पहा, आज आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करत आहोत. पुरणपोळी म्हणजे काय, तर मूग डाळीची पुरणपोळी करत आहोत. हरभरा डाळ जी असते ना ती पचायला जड असते ना, आणि मग त्रास होतो. वयस्कर माणसं असते, लहान असेल तर मूग डाळीची अतिशय छान, खूप सुंदर आणि रुचकर अशी पोळी. आणि मूग डाळ तर तुम्हाला माहीतच आहे, पौष्टिक आहे. चला तर मग अशा पुरणपोळ्या आपण आज करूया. आणि आज विशेष म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार आहे ना, मग देवीला नैवेद्य म्हणून आपण हा पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. मूग डाळीची पुरणपोळी पहा किती सुंदर झाली ना. पहा, चला मग तुम्ही या माझ्यासोबत अशा आपण पोळ्या करूया. पहा, प्रथम आपण दोन वाटी मुगाची डाळ घेत आहोत. पहा, वाटीमध्ये हे प्रथम आपण डाळ धुवून घ्यायची आहे. याच्यात पाणी घालते. पहा, ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेत आहोत. दोन तीन वेळा धुवायची आहे डाळ. पहा, हे पाणी काढत आहोत. आता ही डाळ आपण कुकरात लावत आहोत. पहा, आता आपण पाणी घालत आहोत. पहा, एक एक वाटी पाणी आहे, हे दोन वाटी पाणी आहे. आता पाणी किती आलं पाहिजे, तर डाळीच्या वर डाळीच्या वरती एक पेर एवढं पाणी आहे, एवढं आपण पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालत आहोत. याच्यामध्येच पहा, हे बटाटे आहेत ना, मी भाजीला घालत आहे. पहा, हे बटाटे याच्यात घालत आहोत. पहा, अगदी आरामात आपलं झाकण बसलेलं आहे. आता याला आपण काय करणार आहोत, तीन शिट्ट्या घेणार आहोत. कुकर लावलेला आहे, आपण गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. आता पहा, दोन वाटी आपली डाळ आहे, त्याच्यासाठी आपल्याला चार वाटी पीठ लागणार आहे. मी एवढ्या सगळ्या पोळ्या करणार नाही आहे, त्यामुळे मी काय करते, इथं पहा जे पीठ आहे ना ते तीन वाटे मी पीठ घेते. आता पहा, या कणकीमध्ये मी थोडीशी हळद घालत आहे, याच्यानंतर साखर घालत आहे, ते याच्यानंतर पहा मीठ आहे ना, हे मीठ घालत आहे आणि पहा साखर घालत आहे. आता ही साखर का घालत आहे, साखर घातल्यामुळे काय होतं, आपली कणिक चांगली अशी होते, छान होते. कारण बऱ्याच वेळेला कणिक जी असते ना ती अशी तुटते वगैरे, तर अगदी चिकट राहू म्हणताना आपण ही साखर घातलेली अगदी थोडीशी, अर्धा चमचा. पण ही कणिक मळून घेत आहोत. साखर थोडी घातली होती ना, त्यामुळे आधी मध्ये थोडंसं पाणी घालून मी विरघळून घेते साखर.
आता थोडं थोडं पाणी घालत आपण ही कणिक मळत आहोत. पहा, कणिक आपली अशी छान अशी मळून झालेली आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडीशी आपण सैलसर मळलेली आहे. पहा, तेही होत आहेत कुकरच्या. आता ही कणिक आपण झाकण ठेवत आहोत याच्यावर. छान अशी कणिक ही भिजेल. पहा, आपला कुकर झालेला आहे. आपण झाकण काढूया. पहा, डाळ ही छान शिजलेली आहे, छान अशी शिजलेली आहे. आपल्याला जशी हवी ना अगदी तशी झालेली आहे, छान अशी. पहा, खूप छान झालेली आहे. पहा, आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. हे आता झाकण ठेवत आहे. गुळ आपण चिरून घेत आहोत. आता पहा, आपण झाकण काढूया. गुळ आपण चिरून घेतलेला आहे. आता ही डाळ आहे ना, आपण या कुकरातच शिजवून घेत आहोत. पहा, म्हणजे भांडी आपली जास्त पडत नाही आहेत. आता आपण काय करायचं आहे, थोडंसं मी आता याच्यातली डाळ आहे ना हे काढून ठेवतो. आपण कटाची आमटी करतो ना, अगदी तशी आपण याची कटाची आमटी करणार आहोत. आणि पहा, डाळीत आपल्या अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे थोडंसुद्धा. पहा, जर पाणी जर राहिलं असेल ना डाळीत तर काय करायचं मग, मोद असं चाळणी असते ना त्याच्यावर ओतून नितळून घ्यायचं आहे. पण आपलं पाणी अजिबात नाही आहे. आपण याच्यातच मग हा गुळ घालत आहोत. पहा, आता दोन वाटी आपली डाळ आहे, याच्यासाठी आपण या ठिकाणी दीड वाटी गुळ घेतलेला आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर बरोबर दोन वाटी गुळ घ्यायचा आहे. दोन वाटीला दोन वाटी गुळ. पहा, याच्यात आपण काय करत आहोत, मीठ घालत आहोत चवीप्रमाणे. आधी कोणत्याही गोडाच्या पदार्थात मीठ लागतंच ना, आणि हा आपण हा गुळ घालत आहोत. आमटीला थोडासा आपण फक्त राखून ठेवलेला आहे. आणि याच्यातच आपण ही वेलची पावडर आहे ना ही घालत आहोत. आता आपण गॅसवर ठेवून हे शिजवून घेणार आहोत. अगदी मीडियम गॅसवरच आपण हे शिजवून घेत आहोत पुरण. पहा, डाळ आपली इकडे छान अशी शिजत आहे गुळामध्ये. तोपर्यंत आपण इकडे आमटीची तयारी करून घेऊया. आता ही डाळ आपली शिजलेली आहे ना, याच्यात हे कोमट पाणी ओतते पहा, आणि हाताने छान असं आपण हे मिक्स करून घेऊया. याच्यात हे पाणी घालत आहे. आता आमटी करून घेत आहोत आपण. याच्यात मी अजून पाणी घालते पहा.
परत नंतर आपण पाणी घालणार आहोत. पहा आपला गूळ विरघळलेला आहे आणि डाळ ही छान झालेली आहे. पहा आता डाळ व्यवस्थित झाली कशी ओळखायची, तर डाळीत असा पळी उलातनं आपण ठेवलं की उभा राहिलं म्हणजे की आपली डाळ परफेक्ट झालेली आहे. आपण गॅस बंद करत आहोत. दोन चमचे तेल घालत आहोत. दोन ते तीन चमचे तेल वापरायचं. एवढे तेल तापलेलं आहे, आपण जिरं घालत आहोत, मोहरी घालत आहे, मी थोडंसं हे धणं घालत आहे. आणि पहा हे लसूण खोबरं आहे ना, हे एकदमच मी बारीक करून ठेवलेलं आहे. याच्यात मी लसूण खोबरं घालते. जिरं मोहरी तडतड होते छान अशी. हा कढीपत्ता घालते आणि हे लसूण खोबरं घातलेलं आहे. याच्यात लसूण भरपूर आहे, त्यामुळे लसूण फोडणीला घालण्याची आवश्यकता नाही. लसूण खोबरं मी आहे ना याच्यात लसूण भरपूर घातलेला आहे, त्यामुळे यात काही घालण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. हे परतलं गेलेलं आहे. आता याच्यात आपण हे तिखट घालत आहोत. हिंग घालायचं आहे आपणाला, थोडीशी अगदी हळद घातलेली आहे. हे छान मिक्स करून घेऊया आपण तेलात. पहा आता आपण हे फोडणी घालत आहोत, घालत आहोत. ही कोथिंबीर घालत आहे. पहा कोथिंबीर आहे आणि आपलं मुख्य म्हणजे मीठ आहे ना, ते मीठ घालत आहोत. आता आपण भाजी पण फोडणी घालत आहोत बटाट्याची. इकडेही आपली आमटी शिजत आहे. हे पहा इकडे आमसूल घातलेला आहे आणि हा थोडासा गूळ. आता व्यवस्थित शिजली की आपण याच्यात मग नंतर पाणी घालणार आहोत. डाळ पहा आपण झाकून ठेवलेली आहे. भाजी फोडणी घातली की आपण ती डाळ बारीक करून घेणार आहोत. याच्यात आपण आता हे गरम पाणी घालत आहोत. अगदी उकळलेलं पाणी आपले हे, अगदी सेम आमटीचाच फील येतो याला. तुम्हाला वाटणारच नाही आहे की म्हणजे मुगाच्या डाळीची आपण बारीक करून केली, अशा पद्धतीने आपण आमटी केलेली आहे. पहा पहा याला छान उकळी आलेली आहे. आपण आता आमटी ही उतरत आहोत.
घालत आहोत. याच्यासाठी दोन चमचे तेल घालत आहे. पहा, तेल आपलं तापलेलं आहे. ही मोहरी घातलेली आहे, हे आपण जिरंही घातलेलं आहे, आपलं तडतडलेलं आहे. हा कांदा घालत आहे. पहा, बटाट्याची भाजी पचायला जड असते, याच्यामुळे हा ओवा घालत आहे. पहा, मी पाव चमचा. ही हळद घातलेली आणि हे मीठ घालत आहोत. हा पहा, मी कढीपत्ता घातलेली आहे. आता मी लाल मिरची घातलेली आहे फोडणीत, हिरवी घातलेली नाही, कारण हिरवी मिरची बऱ्याच वेळेला त्रास होतो ना मिरचीने, त्यामुळे अशी मिरची घातलात तरीही चालेल. आणि पहा, हे लसूण खोबरंच आहे. लसूण खोबरं, कोथिंबीर आणि आलं याची पेस्ट आहे. पहा, कांदा आपला भाजलेला आहे. थोडीशी याच्यात साखर घालत आहे आणि एक चमचाभर आपण पाणी घालायचं, म्हणजे भाजी आपली छान अशी होते. ही कोथिंबीर घालत आहोत. सुटलेला आहे, दिसतोय का? तेल सुटलेलं आहे. आता आपण हा बटाटा घालत आहोत. पहा, भाजी आपली छान झालेली आहे. तुम्ही पहा, आपण इकडे आमटी ठेवली होती, आमटी आपली छान झालेली आहे. भाजी पण आहे, याच्यावर आपण आता झाकण ठेवत आहोत. भाजी एका मिनिटामध्ये आपली होईल. पहा, भाजी आपली छान झालेली आहे. याला वाफ आलेली आहे ना, आता गॅस आपण बंद करत आहोत. आणि इकडे आपली आमटीसुद्धा झालेली आहे, याच्यावर आपण झाकण टाकत आहोत. आणि पहा, अगदी थोडीशी आपण डाळ ठेवली होती, याचं अगदी वरण करत आहोत. याच्यात पाणी घालून ठेवलेलं, याच्यातच आपण हा हिंग घालत आहोत. ही हळद आहे, हे आपण मीठ घालत आहोत आणि हे पाणी घातलेलं आहे. आणि थोडंसं आपण जिरं हे असंच वरून घालणार आहे. आणि याला एक उकळी आली की आपलं वरण हे तयार होतं. पहा, हे वरण होत आहे, ठेवलेलं आहे. याच्यात मी कोथिंबीर घालते. पहा, आपलं वरणही झालेलं आहे. गॅस बंद करत आहोत. पहा, आपण आता ही डाळ आहे ना, ही वाटून घेत आहोत. पहा, होतो त्यामुळे पेला मी घेतलेला आहे.
सगळं आपण आता हे असं वाटून घेत आहोत. पहा, अगदी पटकन पडतो, म्हणजे वेळ लागत नाही, जर थोडासुद्धा वेळ लागत नाही. म्हणजे ज्यांना पहा हरभऱ्याची डाळ जड असते ना पचायला, त्यामुळे अतिशय म्हणजे मूग डाळ तर हलकी आहे पचायला, तुम्हाला माहीतच आहे. जरी आजारी असाल तरी आजारपणात खाल्ला तरीही चालू शकेल. म्हणजे सगळं पुरण हे मी वाटून घेते. पहा, आपली कणिक छान अशी भिजलेली आहे. याच्यात आपण काय करत आहोत, आता तेल सोडत आहोत आणि तेल घालून मळून घेत आहोत. छान असे कणिक मऊ होते छान असे.
तिकडे लक्ष्मीला एक फुल घाल. समर्थ स्वामी समर्थाला घालतो आधी. समर्थ महाराज.
पहा पहा आपली पुरणी कणिकही छान झालेली आहे आणि पुरणही झालेलं आहे छान. पहा, आता आपण पोळ्या करत आहोत. याच्यातला आपण गोळा काढून घेऊया. पहा, आपण आज पिठावरच्या पोळ्या करत आहोत. तेलावरची छान होते पोळी. तेलावरची मी तुम्हाला नंतर दाखवते. आधी प्रथम पिठावरचे पहा. आणि एक मी तुम्हाला ट्रिक सांगत आहे. पहा, पुरण आहे. पहा, हाताला पीठ लावायचं आहे. थोडंसंही चिकट असतं ना, किंवा तेल लावला तरी चालेल. पहा, पुरण अतिशय छान झालेलं आहे. गरम असलं की चिकट जाते, थंड झालेलं आहे, छान असा गोळा झालेला आहे. जेवढी कणिक आहे तेवढा आपण पुरण घेतलेला आहे. कणकेचा जेवढा गोळा होता ना तेवढाच हा पुरणाचा गोळा आहे. पहा, यात आपण ठेवलेला आहे. हे प्रेस करत आहोत आणि पहा असं आपण हे काट आहेत ना याचे असे हे करून घ्यायचे. आणि आता काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेला आपण हे असं करून घेतो काट, पण बरीचशी कणिक आपली बाहेर येते. मग अशा वेळेस एक ट्रिक सांगते तुम्हाला मी कोणती वापरायची ती. असा हा फुलपात्र घ्यायचा आहे आणि पहा हे अशा पद्धतीनं प्रेस करायचा आहे, म्हणजे जे काठ असतात ना साईडचे ते असे निघून जातात. पहा, आणि अगदी काठापर्यंत आपले असं पुरण हा आहे ना हा जातो. पहा अगदी छान झालं ना, सगळे काठ आपले निघून गेले. आणि पहा पुरण अगदी काठापर्यंत आपला गेलेला आहे. म्हणजे आपल्या पोळीला जे काठ आहेत ना ते काठ अजिबात येत नाही. आता आपण ही पोळी लाटत आहोत. आता आपण ही अशी प्रेस करून घेत आहोत एकसारखी अशी, म्हणजे सगळीकडे पुरण आपला हा पसरला जातो. आणि परत हे पिठामध्ये किंवा तेलावर लाटायचे असेल तर तेलावर लाटू शकता. तेलावरची मी तुम्हाला एक पोळी दाखवते नंतर ती. पहा अगदी इझिली लाटली जाते की नाही. आणि पहा पूर्ण अगदी काठापर्यंत जात आहे आपला, अगदी सरसर अशी आपली पोळी लाटली जाते. पहा अगदी हवी तेवढी पातळ आपल्याला करता येते आणि पीठही फारसं लागत नाही. पहा अगदी कमी पीठ, मोठी आपण करू शकतो पोळी. फक्त पोळी करताना आपलं तव्याचं टेम्परेचर आहे ना ते मेंटेन करावं लागतं, म्हणजे पोळ्या आपल्या छान अशा फुगतात. आपण हे आता तेल सोडू, तेल किंवा तूप काही वापरला तरी चालेल. पहा पोळी आपली टम अशी फुगलेली आहे. फक्त अगदी नाजूक हाताने किंवा पटकन असं उलथ्यानं परतायचे आहे. पहा पोळी आपली छान अशी भाजलेली आहे. ही सुद्धा आपण पोळी काढून घेत आहोत. सगळ्या पोळ्या आपण अशा करून घेत आहोत. पहा पोळी आपली फुगत आहे. पहा अगदी टम अशी फुगलेली आहे. आपण याच्यावर तेल सोडत आहोत. खूप छान पोळ्या होतात, अगदी नाजूक अशा.
पहा किती अगदी नाजूक दिसते आहे ना. पहा सगळ्या पोळ्या आपल्या फुगत आहेत. पहा अगदी टम अशा पोळ्या फुगलेल्या आहेत. पहा पहा
नको म्हणला का काही दे म्हणा तुमची जरा सर्दी खोकला.
खूप छान. पहा आपण आता नैवेद्य काढत आहोत. या पुरणपोळ्या आहेत. ही आपली कटाची आमटी आपण केलेली. पहा आमटी आहे, भाजी आहे ही, हा आपला भात आहे. पहा बंद करतो, दाखवा. हे पोळीसोबत दूध आहे. हे पहा आपण वरण घालत आहोत. आणि आपली गरमागरम पोळी आहे, याच्यावर तूप घातलेलं आहे, नैवेद्यावर घातलेलं आहे. आजची आपली परिपूर्ण थाळी तयार झालेली आहे. खूपच छान झालेली आहे. पहा अगदी सात्विक म्हणतो ना, अगदी तशा पद्धतीची आपली थाळी थाळी तयार झालेली आहे. पुरणपोळी पहा अतिशय छान झालेले आहेत ना. मूग डाळीचे आहेत का हरभरा डाळीचे आहेत हे अजिबात ओळखत नाही आणि अतिशय नाजूक झालेले, खूप सुंदर आहोत. हरभरा डाळ जी असते ना ती पचायला जड असते ना, आणि मग त्रास होतो, वयस्कर माणसं असतील, लहान असेल तर मूग डाळीची अतिशय छान खूप सुंदर आणि रुचकर अशी पोळी. आणि मूग डाळ तर तुम्हाला माहीतच आहे, पौष्टिक आहे. चला तर मग अशा पुरणपोळ्या आपण आज करूया. आणि आज विशेष म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार आहे ना, मग देवीला नैवेद्य म्हणून आपण हा पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. मूग डाळीची पुरणपोळी पहा किती सुंदर झाली ना. पहा.